नागपूर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आज कामठी शहराची सखोल पाहणी केली. कामठी शहराला स्मार्ट सिटीमध्ये विकसित करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना व मार्गदर्शन देखील त्यांनी यावेळी केले. या दौऱ्यात त्यांनी शासकीय जागेवरील अतिक्रमण काढण्याबाबत कडक आदेश देखील दिले असून मेट्रोसाठी अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. डॉक्टर इटनकर यांनी नीलम लॉन आणि गुजरी बाजार परिसरातील शासकीय जागेची पाहणी केली. त्यांनी कामठी शहरात स्मार्ट बाजार संकुलन तयार करण्याच्या योजना पाहून योग्य त्या सुधारणा मार्गदर्शन केले. यावेळी महामेट्रोचे अधिकारी, नॅशनल हायवे विभागाचे अधिकारी, नगरपालिका मुख्याधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी तसेच पी डब्ल्यू डी विभागातील अधिकारी व पोलीस अधिकारी उपस्थित होते. या सर्वांच्या समन्वयाने कामठी शहर स्मार्ट बनवण्याच्या प्रक्रियेला गती मिळणार आहे. कामठी शहरात आधुनिक बाजारपेठ आणि शॉपिंग मॉलसाठी कॉम्प्लेक्स तयार करण्यात येणार आहे. यासाठी शासकीय जागेवर बाजार संकुलनाचा उपक्रम राबवला जाणार आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराखाली कामठी शहराचा सर्वांगीण विकास करण्यात येत असून शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची भूमिका घेतली आहे. शहरात सुसज्ज मटण मार्केट, व्यापारी संकुलन, पोलीस मुख्यालय तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी निवासी सोयींसाठी देखील योजना आखण्यात येत आहे. तसेच नगरपालिका कार्यालयाच्या पडक्या भागातील इमारतींचे नूतनीकरणही होणार आहे. मोठ्या बाजारपेठ निर्मितीची ही संकल्पना कामठी शहराच्या आर्थिक व सामाजिक विकासासाठी मोलाची ठरणार आहे. कामठी शहराला उच्च दर्जाचा शहरी विकास व स्मार्ट वॉर्डसाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येईल. यात सार्वजनिक सुविधा, वाहतुकीचे स्मार्ट व्यवस्थापन तसेच सुरक्षा आणि आपत्कालीन सेवा यांचा समावेश असेल. यामुळे कामठीचे रूपांतर एक आधुनिक शहरात होणार आहे, ज्यामुळे नागरिकांना उत्तम सुविधा उपलब्ध होतील. कामठी शहराच्या या विकास योजना महाराष्ट्रातील स्मार्ट सिटी मिशनच्या उद्दिष्टांना पूरक ठरणार असून नागपूर जिल्ह्याचा हा भाग आणखी जागतिक दर्जाचा होण्याच्या मार्गावर आहे. जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी नियमितपणे या प्रगतीचा आढावा घेत राहून योजनांचे योग्य अंमलबजावणीवर लक्ष देत आहेत. संपूर्ण कामठी शहराच्या विकासासाठी प्रशासनाचा निर्धार स्पष्ट असून स्मार्ट शहर ट्रान्सफॉर्मेशनमध्ये नागरिकांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जात आहे. यामुळे कामठी शहर भविष्यात नागपूर जिल्ह्याचा एक महत्त्वाचा व आधुनिक शहरी भाग म्हणून ओळखला जाणार आहे. Nitin Ravekar, News Live eighteen, Kamthi.
Ambika electronics and furniture आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ दो हजार रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, T V या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, Kamthi. Mobile number nine eight nine zero one three six nine five nine. तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर में।